मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये. कदमवाडीत कोणकोणती बैल आलेली आहेत, तसंच कोणकोणते पैर आहेत ते आज आपण पाहूया. कुठल्या गावचा बैल आहे? होय, काय नाव त्याचं?
बाजी.
बाजी. आज कोणा संग पाहणार आहे?
आज सर्जा बरोबर.
कुठला हो सर्जा? जावेद भाईंचा सर्जा. सचिन मामा, आज कुठला बैल आणला? सोन्या. शो सोन्या ड्रायव्हरांच्या दावणीच दिसतोय, आबाची वाडी. आज कुणा संग पायरा केलाय? झऱ्याचा. चांगला पायरा केलाय आज. भैया, कुठल्या गावचा बैल?
आंबवडे.
आंबवडे होय. काय नाव त्याचं?
चिक्या.
चिक्क्या. आज कुणा संग नियोजन केलं चिक्क्याचं?
लक्ष्मणराव.
कुठला?
कलदून.
लक्ष मोठा लक्ष्मणराव. नमस्कार, कुठल्या गावाहून आलाय?
मी पळशी.
होय, काय नाव बैलाचे?
बैलाचं नाव हरणे.
हरण्या होय. हरण्याचा आज पायरा कोणासंग केला? पुण्यातला आहे होय. ड्रायव्हर ह्याचं काय नाव? सरजा ना, तुषार दादाचा. आज काय ड्रायव्हर तुम्ही आहे होय गाडी? तो कुठल्या खांदी पळतोय?
खाली पोत.
दुई खांदी. नमस्कार, आज सोन्याचं कोणासंग नियोजन केलंय?
तुषार.
होय, तुषार दादाचं होय.
तुषार दादा.
हे पहिल्यांदाच केले नियोजन का?
पहिल्या पहिल्यांदाच केलं.
होय. सोन्याच तसं लय फायनल झालं का हो?
हा, बरीच बरीच फायदा.
कुठं आलाय? शिवापूरवरून आलाय होय? लांब आलाय. ही बैल आणली आज. काय नाव पांढऱ्याचं?
मेजर.
मेजर. आणि त्याचं? शिरप्या. आज ही जोडी पाहणार आहे. नमस्कार, रायफल आणलाय. आज कोणासंग नियोजन केले?
आज चाळीस चाळीस लक्ष.
चाळीस चाळीस लक्ष ह्याच्यातला का?
कोरेगावात घेतलेला.
हा, बरोबर बरोबर. हे पहिल्यांदाच नियोजन केलंय काय?
हो, पहिल्यांदा.
काय हे बैल आणला?
हो.
काय नाव आहे ह्याचं?
कॅप्टन.
कॅप्टन. कुठल्या गावचा?
वाघेरी.
वाघरीचा कॅप्टन. आज कोणासंग पाहणार आहे?
आज रॉकी बरोबर.
कुठल्या गावचा बैल आहे?
गारडी.
गारडीचा होय. काय नाव त्याचं?
सर्जा.
सर्जा. सर्जाच्या शिंगाला काय झालंय?
सिंगल नाही, सिंगल हे केलंय त्यानं.
कारण हा पण बैल आलाय. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो? काळा काळा बैल कुठल्या गावचा? काय नाव त्याचं? काय याचं? होय, आणि ह्याच?
महाराष्ट्र.
आज कोणाचं नियोजन केले पायऱ्याच? हीच गाडी पाहणार आहे.
हा.
कल्याडून होय. काय नाव त्याचं?
साई.
साई. साईचाच पायरा कोणासंग केला? आंबवड्याचा चिक्क्या. कुठल्या गावची बैल? कलेढोण होय. काय नाव ह्याचं आणि त्याचं?
होय. आज ह्यांचं नियोजन पायऱ्याच कसं केलं?
घरची गाडी.
हीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे? कलेडोनचा होय. काय नाव त्याचं? हा, नशा होय. आज नशा कुणा संग पाहणार आहे?
या खंड्यासंग पळणार आहे सुळीवाडी.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
पशा आणि सागर.
तो वाशा, तो काळा सागर होय. ही घरची जुड आहे?
सागरचे.
होय. आज हीच पाहणार आहे काय?
अं, नाही, पहिलं बदलून आहे.
बदलू नाही ती होय. कुणा संग आहे ती?
शंभू पेडगावकर.
होय. आज हे कुठला बैल आणलाय?
आज ह्यो बलमा आणि पक्ष आणले दोन्ही बैल.
शो बलमा आणि तो पक्षा कोसा.
हो. तो पक्ष
आज हीच गाडी पाहणार आहे काय?
नाही, पुढून बैल आहे. एक आहे चंद्रकांत मांगड्याच्या बैला संग आणि एक आहे ह्यो, अं, आपण
हा. काय नाव बैलाचं? कौतिक होय. कुठल्या गावचा?
शावाडी अपुर्णे.
होय. आज कुणा संग पाहणार आहे?
आज
कुठला?
पलीकडे
तो सुगर होय. तो सुगर कुठल्या गावचा? विरावट्याचा होय.
बाय.
तो शंभू होय.
हा, आणि ह्यो राणा.
राणा.
हा.
राणा राणाचं फायनल बरंच झाले ती ना?
बरेच झाली फायनल राणा.
आहे का ना?
तुमच्या तुमच्या नियोजनात पळतोय.
<laughs> आज कुणा संग नियोजन केलं?
आज राणा आहे हरण्या संग.
हरण्या संघ आहे होय. कुठला हरण्या?
वराड्याचा.
वारड्याचा हरण्या. चांगलं नियोजन केलंय आज, जवळच नियोजन केलंय.
हो, घरात पळालेली ऐकते ती का?
आहे का नाही? हा, बराबर बराबर. ह्याच कुणा संग केलंय?
तू झलक आहे.
त्याच नखऱ्या होय.
नकऱ्या. हो.
नखऱ्याचं आज कुणा संग पायऱ्याचं नियोजन?
आज तेव्हा किल्ले मच्छिंद्रगडच्या पवन संघ.
होय. नखऱ्याचं किती फायनल झालं आतापर्यंत?
आता दोन तीन फायदे झाले आणि अठरा बिंदू राहिले.
होय.
हो.
बी- काय पाहिलंच नाव?
बैलाचं नाव हरण्या.
हरण्या होय.
हम्म.
कुठल्या गावचा?
खर्शी. खर्शी अरबवाडी.
खर्शीचा हरण्या. तुम्हीच असता ना ह्याच्या गाडी?
हो, आपणच असतो गाड्या.
फायनल किती झालं बैलाचं?
बैलाचे बैलाचे आतापर्यंत बऱ्याच फायनल झालेले आहेत.
होय.
हा, आता चालू सीझनला बी दोन तीन फायनल आहेत.
आज कुणा संग पायरा? होय.
हा, चालू सीझन.
पायऱ्याचं नियोजन आज कुणी केले?
पहिलेच नियोजन खास किरण आप्पा.
किरण आप्पा कालगाव. आप्पांचं नियोजन खट असत.
हम्म.
कुठं आलाय?
बत्तीस शिराळा बेलदारवाडी.
बत्तीस शिराळा बेलदारवाली. ह्यो आणलाय होय बैल?
हो.
काय नाव आहे ह्याचं?
मळ्या.
माळ्या होय. माळ्याचं आज नियोजन कुणा संग केलंय पायऱ्याचं?
आज सुंदर बरोबर आहे शेनोलीचा.
शेनोलीचा सुंदर. माळ्याचं किती फायनल झालं आतापर्यंत?
मळ्याचा आदतची जास्त आहेत फायनल.
हा.
आदतची सत्तावीस गुलाल होत.
सत्तावीस. आता काय चौसा झाला?
आता सायदाती झालाय.
सायदाती झाला होय. होय. कुठलं कुठलं गुलाल झालेलं?
आता चालू मध्ये पेडगाव.
हा. त्याचं काय नाव आहे?
सोन्या.
सोन्या होय.
हम्म.
आणि ही कोणाचं आहे?
शेवटी आमचं
घरचाच बैल आहे.
हम्म.
ह्यो वेगळाच दिसतोय जरा.
हो.
त्याचं काय नाव?
मुरल्या होय. आज अं, कसं कसं नियोजन आहे पायऱ्याचं?
घरचीच गाडी.
मुरली आणि ह्योच पाहणार होय. ती बैल आणली का?
हा.
काय नाव आहे याचं पांढऱ्याच?
राम राम.
राम. आणि त्याच?
बादल.
बादल. आज नियोजन कसं पायऱ्याचं?
पैरा मुंबईवाल्यांच्या बरोबर आहे.
दोघांचं वेगवेगळं.
वेगवेगळं आहे.
होय. फायनल कुठलं कुठलं झालं?
शे चालेल पेडगाव, कोरेगाव.
जादू. जादू कुठल्या गावचा?
हिंजवडी.
हिंजवडीचा होय. म्हणजे वाकड.
वाकड वाकड.
वाकडची शेजारी.
हिंजवडी भूमकर चौक.
हा.
हम्म.
बरोबर बरोबर.
होय. आज कुणा संग पायरा केलाय?
आज इथला कराडमधला वस्ताद म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत पायरा.
वस्ताद कराड मधला.
हम्म.
लांबचा पायरा केलाय होय. आज अं, कुणा संग नियोजन?
वासरू आहे, नाव नाही त्याचं माहिती, कोण पिसाळ्याने नियोजन केलं.
हा. कुठल्या हो?
हम्म? इथलंच आहे, आदत वासरू आहे.
होय.
हम्म.
गुरु नाव आहे होय ह्याचं?
हो, गुरु आहे.
इकडं पहिल्यांदाच आलाय काय?
नाही, असतो ना इकडे मैदानात असतो फायनल.
असता होय.
हो.
कुठल्या खांदी पळते ती?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेर ना.
हो, दोन्ही खांदी आत आठ नऊ फायनल येते.
फायनल झाली का त्याचं?
नमस्कार.
काय पाहिलास नाव?
राजा.
राजा.
राजा ग्रुप सुमर्डी.
सुमर्डीचा राजा होय. आता राजाचा पायरा कोणा संग केलाय?
काय ते अमरावती.
अमरावतीचा बैल आहे.
हम्म.
ती तीन बैल आणली ती त्यांच्यातला.
हा, त्यांच्यात.
होय.
धामणगाव रेल्वे अमरावती.
अमरावतीच ना आलाय?
धामणगाव रेल्वे.
धामणगाव रेल्वे. होय. किती वाजता आलाय?
दोन दिवस झाले, काल रात्री इथे पोहोचलो.
काल रात्री इकडं आलाय होय. हा पण बैल आपलाच आहे का? त्याचं काय नाव आहे लालग्याच?
भाऊल्या लाल बादशाह.
आणि ह्याच
बादल.
आज कुठली ही जोडी पाहणार आहे?
हा.
राघवानी.
तो पण तुमचाच आहे. त्याचं काय नाव?
राघव.
राघव. मित्रांनो, प्रदीप भाऊ गीते यांचा नाग्या पण बदलापूरचा आलाय कदमवाडी मैदानात. आज कुणाचं नियोजन केलंय भाऊ?
मला काही माहिती नाही.
नाही माहित तुम्हाला?
कोणावर
जकीनवाडीचा शंकर होय. मित्रांनो, मोडगावचा सरदारपूर मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत पाहणार आहे? देवा. कुठला देवा हो?
नाशिकचा पांघरवाल्यांच्या विषयी.
होय. इकडं आल्यापासून तसं सरदारचं आता बरंच अं, झालं फायनल.
हो.
आता कुठं असतो, कुठल्या दावणीला?
त्याच्या गावामध्ये.
चचेगाव मध्ये. चचेगाव मध्ये कोणाकडे?
सागर आमच्या विषयी.
तुमच्यापाशीच आहे होय. इथं तुमच्यापाशी आल्यापासून बैल फायनलला जास्त राहिलाय.
चांगलं पाहिजे.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर मैदानात दाखल झालाय. आज अं, कुणासोबत वजीर पाहणार आहे?
फोर बाय फोर का
काबाली. आता पैरे टॉपच असतात का हो?
पहिले टॉप आहे सगळे.
वासरू पळते चांगला आहे का ना?
वासरू चांगलं पळते. वासराला स्पीड बी आता चांगलं लावायला लागले वासर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठलं गाव?
किल्ले मच्छिंद्र.
किल्ले मच्छिंद्रगड होय. आज कुठली बैल आणली?
सोन्या आणि रुद्रा.
कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर.
ह्यो प्रशांत ड्रायव्हरांचा रुद्र आहे आणि ह्यो सोन्या होय. ह्यो घरचा साज आहे होय. आज ही जोडी पाहणार आहे.
हो, ही जोडी पाहिजे.
होय. आज ड्रायव्हर कोण?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर माझं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठून आलाय?
पाटण.
पाटण. कुठली बैल आणली आज?
चौथा आणि निशान.
काय नाव आहे? चौताळ.
हम्म.
आणि त्याचा?
निशान.
निशान. ही काय घरचीच जोडी?
घरची घरची जोडी हा.
होय. कसं घरचं नियोजन केलं?
नाही, आम्ही नेहमीच अड्ड्यावर येतो.
होय.
हम्म.
घरचीच गाडी असते काय?
घरचीच गाडी असते काय.
ह्यो कुठल्या खांद्या पळतो?
तो तसेच तुम्ही गाणी चालते काय.
दोन्ही बी?
दोन्ही बी, हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बादल पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पायरा?
घरची गाडी बारका बादल.
ह्यो बारका बादल ही गाडी पाहणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे? होय. काय नाव त्याचं?
बाजी.
बाजी. आज कुणा संग पाहणार आहे?
आज सर्जा बरोबर.
कुठला हो सर्जा? जावेद भाईंचा सर्जा. पहिल्यांदा झालं असेल नियोजन.
हो.
होय. कुठल्या खांदी पडतोय? दुई खांदी बाहेर ना.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.